नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचारी माहे डिसेंबर महिन्याचे वेतन अदा करण्याबाबत अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपण सविस्तरपणे पाहूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर महिन्याचे वेतन निधी वितरित करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरिता अर्थसंकल्पित करण्यात आलेल्या वित्त विभागामार्फत बेम्स प्रणालीवर प्राप्त झालेले निधी नमूद नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, समग्र शिक्षा अभियान तसेच जनजाती क्षेत्र उपयोजना, समग्र शिक्षा अभियान, अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना, सचिवालय सामाजिक सेवा, सचिवालय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग तसेच क्रीडा व युवक सेवा, खेळाडूंना शिष्यवृत्त्या व पुरस्कार, ऑलिम्पिक, राष्ट्रकुल व आशियाई खेळामध्ये पदके मिळवणाऱ्या खेळाडूंना रोख पारितोषिके आदी लेखा शीर्षकाखाली निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. तसेच यामध्ये नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास्तव वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णय, शासन परिपत्रक यामधील विहित सूचना, अटी तसेच मुंबई वित्त अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ मधील गट सव्वीस तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुज्ञेय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादित अग्रिम मंजूर करण्यात येत आहे. तसेच सदर निधी हा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतनस्तर सहाय्यक अनुदानकरिता खर्च करण्यात यावा असे नमूद करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशा तरुण अपडेट करण्यासाठी शासन जी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.